आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
धरणगुत्तीमध्ये पत्नी व तिच्या प्रियकराने मिळून केला पतीचा खून. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे पत्नी व प्रियकराच्या मदतीने मयत पती संजय अलाबक्ष शिकलगार, वय वर्ष 38, मूळ राहणार यादवनगर, सध्या राहणार लक्ष्मीनगर, धरणगुत्ती याचा खून करून धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना आज रोजी बुधवारी दुपारी 4च्या सुमारास उघडकीस आली आहे. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिलकुमार यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. हा खून गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आरोपीस आणले असून मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. धरणगुत्ती गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.